नमस्कार. आज आपण एका अशा स्पर्धेबद्दल बोलणार आहोत जिथे लाखो रुपयांची बक्षिसं आहेत, राज्यभरातून मोठे खेळाडू येणार आहेत, पण सगळ्यांची नजर एकाच प्रश्नावर खिळली आहे. या शर्यतीचा अनभिषिक्त सम्राट तेजा मैदानात उतरणार की नाही? चला, साताऱ्याच्या वाघेश्वर केसरी स्पर्धेच्या ह्या रहस्याचा आणि त्यामागच्या थराराचा आपण शोध घेऊया. तर आपल्याकडे जी माहिती आहे ती आहे 18 फेब्रुवारीला होणाऱ्या वाघेश्वर केसरी या बैलगाडा शर्यतीबद्दल.
फलटण तालुक्यात ढवळ गावात.
बरोबर. आणि ही एक ओपन स्पर्धा आहे आणि बक्षिसांची रक्कम म्हणजे ऐकण्यासारखी आहे.
किती आहे?
पहिलं बक्षीस आहे तब्बल 1,00,001 रुपये.
बापरे!
हो. दुसरं 71,000 आणि तिसरं 51,000.
अच्छा.
म्हणजे ही काही साधीसुधी गावची जत्रा नाहीये, हे एक मोठा व्यावसायिक मैदान आहे.
नक्कीच. आणि तुम्ही ओपन मैदान हा जो शब्द वापरला ना, तो इथे खूप महत्वाचा आहे. ओपन म्हणजे सर्वांसाठी खुलं. यावर कोणतीही भौगोलिक किंवा गटाची मर्यादा नाही.
अच्छा.
याचं सोप्या शब्दातलं महत्त्व असं की ही स्पर्धा म्हणजे एक प्रकारे बैलगाडा शर्यतीच्या दुनियेतील चॅम्पियन्स लीग आहे.
वाव.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मग तो नगरचा असो, पुण्याचा असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं कुणी असो, जो स्वतःला सर्वोत्तम मानतो तो इथे येतोच येतो.
म्हणजे?
त्यामुळे ही केवळ ढवळगावची स्पर्धा राहत नाही, तर ती संपूर्ण राज्याची प्रतिष्ठेची लढाई बनते.
म्हणजे एकाच ठिकाणी सगळे दिग्गज एकत्र येतात.
अगदी.
पण मग याचा अर्थ असाही होतो की स्पर्धा प्रचंड कठीण असणार. म्हणजे यात स्थानिक खेळाडूंना संधी मिळणं अवघड होत असेल?
हां, तुमचा मुद्दा एकदम बरोबर आहे. पण याकडे दुसऱ्या बाजूनेही पाहता येतं की नाही?
कसं?
जेव्हा स्थानिक खेळाडू राज्यभरातील सर्वोत्तम खेळाडूंसोबत स्पर्धा करतात, तेव्हा त्यांचाही दर्जा उंचावतो.
अच्छा.
त्यांना नवीन डावपेच शिकायला मिळतात, बैलांची तयारी नक्की कशी असावी याचा अंदाज येतो.
आणि
आणि शिवाय जर एखाद्या स्थानिक गाडीवानाने या ओपन मैदानात एखाद्या मोठ्या नावाला हरवलं, तर त्याची किंमत नेहमीच्या शर्तीपेक्षा दसपटीने जास्त असते.
खरंय.
त्यामुळे हे एक दुधारी शस्त्र आहे. आवाहन मोठं आहे, पण संधीही तितकीच मोठी आहे.
बरोबर. आणि याच संधीबद्दल आपल्या माहितीमध्ये एक वाक्य आहे जे मला खूप आवडलं. त्यात म्हटलंय की या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पळताना पाहायला मिळतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पळताना पाहायला मिळतील.
अरे वा!
म्हणजे ही फक्त एक शर्यत नाही, तर ही एक प्रकारे टॅलेंट हंट सुद्धा आहे, जिथे पुढचा सुपरस्टार कोण असेल याचा शोध घेतला जातो.
अगदी. हे जे मिश्रण आहे ना, अनुभवी आणि नवीन खेळाडूंचं, ते खूपच भारी आहे. कारण ही केवळ बैलांच्या वेगाची लढाई राहत नाही, तर ती दोन वेगवेगळ्या पिढ्यांची, दोन वेगवेगळ्या विचारसरणींची लढाई बनते.
एका बाजूला अनुभवाचा डोंगर असलेले महारथी आहेत, त्यांना माहिती आहे की शेवटच्या 100 फुटात गाडी कशी खेचायची.
प्रतिस्पर्ध्यावर मानसिक दबाव कसा टाकायचा, धुळीच्या लोटातही आपलं लक्ष कसं केंद्रित ठेवायचं, त्यांचा अनुभव हेच त्यांचं सर्वात मोठं शस्त्र आहे.
बरोबर. आणि दुसऱ्या बाजूला आहेत हे नवीन चेहरे.
हो, त्यांच्याकडे गमावण्यासाठी काहीच नाही, पण मिळवण्यासाठी संपूर्ण जग आहे. त्यांच्यात ती एक आग असते, एक बेधडकपणा असतो.
बरोबर.
ते कदाचित अनुभवात कमी पडतील, पण ते धाडसात आणि ऊर्जेत कुठेही कमी नसतात.
अगदी. आणि इथेच खरी गंमत आहे. अनुभवी खेळाडूंना माहिती असतं की एक छोटीशी चूक ही त्यांना महागात पडू शकते.
कारण मागे कोणीतरी नवीन तरुण मुलगा संधीची वाट पाहत तयार आहे.
हो, त्यामुळे त्यांना सतत स्वतःला सिद्ध करत राहावं लागतं. तर दुसरीकडे नवीन चेहऱ्यांसाठी या मोठ्या नावांना हरवणं म्हणजे एका रात्रीत स्टार बनण्यासारखं आहे.
अच्छा.
मला आठवतंय, मागच्या वर्षी अशाच एका मोठ्या स्पर्धेत एका लहान गावातून आलेल्या गाडीवानाने शेवटच्या क्षणी बाजी मारली होती आणि कुणालाच विश्वास बसला नव्हता.
अरे वा.
दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात फक्त त्याचीच चर्चा होती. ती एक संधी त्यांचं आयुष्य बदलून टाकते.
पण मला एक प्रश्न पडतो, म्हणजे जेव्हा एखाद्या पारंपरिक खेळात एवढे पैसे येतात, म्हणजे लाखांच्या घरात बक्षिसं लागतात, तेव्हा त्याचा खेळावर काही नकारात्मक परिणाम होत नाही का? म्हणजे पैशांमुळे खेळाडूंच्यात जास्त वैर निर्माण होऊन खेळाची मूळ भावना हरवते, असं होऊ शकतं का?
हा खूप महत्वाचा आणि गुंतागुंतीचा प्रश्न आहे. व्यावसायिकता येते तेव्हा स्पर्धा वाढते, खेळाचा दर्जा सुधारतो, खेळाडूंना आर्थिक स्थैर्य मिळतं, हे खरं आहे.
हो.
पण त्याचवेळी तुम्ही म्हणालात तसं पैशांमुळे येणारे धोकेही आहेत. कधीकधी जिंकण्याचं दडपण इतकं वाढतं की खेळाडू चुकीचे मार्ग अवलंबतात. पण या नाण्याला दुसरी बाजूही आहे. मोठ्या बक्षिसांमुळेच आज ही परंपरा टिकून आहे आणि वाढतीये. तरुण पिढी याकडे आकर्षित होतीये.
अच्छा, हाही एक मुद्दा आहे.
एक स्पर्धा यांचा समतोल साधणं हे एक मोठं आव्हान आहे, ज्याचा सामना हे क्षेत्र करत आहे.
आणि याच व्यावसायिकतेच्या आणि प्रतिष्ठेच्या केंद्रस्थानी अनेकदा एक स्टार खेळाडू असतो, की नाही?
बरोबर.
आणि या सगळ्या चुरशीत एका मोठ्या नावाची अनुपस्थिती या लढतीला आणखी रंजक बनवू शकते, नाही का?
नक्कीच. आणि इथेच आपल्या चर्चेतला सर्वात नाट्यमय भाग येतो.
अगदी बरोबर. आणि आपल्या माहितीमध्ये नेमका त्याच मुद्द्याला हात घातला आहे. एक थेट प्रश्न विचारला गेला आहे, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा पळताना पाहायला मिळेल का?
तेजा.
तेजा हे नाव ऐकल्यावरच या क्षेत्रातल्या लोकांच्या मनात एक धडकी भरत असेल.
हो हो.
त्याच्या सहभागाबद्दलची ही अनिश्चितता या स्पर्धेला एका वेगळ्याच पातळीवर नेते.
खरंय.
तेजासारखा बैल किंवा खेळाडू हा केवळ एक स्पर्धक नसतो, तो एक बेंचमार्क असतो.
बेंचमार्क.
म्हणजे इतर सर्व स्पर्धक स्वतःची तुलना त्याच्याशी करतात. आपण तेजाच्या वेगाच्या जवळ पोहोचू शकतो का, हा त्यांच्यासाठी प्रश्न असतो. जेव्हा असा एक डॉमिनंट फोर्स मैदानात असतो, तेव्हा बऱ्याच जणांची रणनीती ही त्याला हरवण्याभोवती फिरत असते. काही जण तर खरं सांगायचं तर पहिल्या क्रमांकाची आशा सोडून दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकासाठी लढतात.
अरे बापरे.
आणि याच प्रश्नावर स्रोताचा लेखक एक अंदाज वर्तवतो. तो ठामपणे काही सांगत नाहीये, पण म्हणतो, मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे नाही दिसणार. माझ्या माहितीप्रमाणे.
हो, हे एक छोटंसं वाक्य आहे, पण ते संपूर्ण स्पर्धेची समीकरणं बदलू शकतं. म्हणजे एका राजाच्या अनुपस्थितीत सिंहासनासाठी लढाई सुरू झाल्यासारखं आहे.
तुम्ही अगदी अचूक उपमा वापरली. ही एक प्रकारची पॉवर व्हॅक्यूम म्हणजेच सत्तेची पोकळी निर्माण करते. तेजाच्या अनुपस्थितीमुळे जे स्पर्धक कदाचित अंतिम फेरीचाही विचार करत नसतील, त्यांच्या मनात आता वाघेश्वर केसरी बनण्याचं स्वप्न जागं होतं.
म्हणजे स्पर्धा अधिक अगदी.
खुली होते. अचानक अधिक खुली होते. आता कोणीही जिंकू शकतं. त्यामुळे प्रत्येकजण आपलं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करतो. अनिश्चितता वाढते आणि हीच अनिश्चितता खेळाला रोमांचक बनवते.
म्हणजे एका अर्थाने एका मोठ्या स्टारची अनुपस्थिती ही संपूर्ण खेळाच्या आरोग्यासाठी चांगली गोष्ट ठरू शकते.
बरोबर.
पण मग जे चाहते फक्त तेजाला पाहण्यासाठी येणार होते त्यांचं काय? त्यांच्यासाठी तर ही निराशाजनक बातमी असेल?
हो, तेही आहे. स्टार खेळाडू प्रेक्षकांना खेचून आणतात. त्यांची एक वेगळी क्रेज असते. पण त्याच वेळी त्यांच्या अनुपस्थितीत नवीन स्टार्स जन्माला येतात. प्रेक्षकांना कदाचित त्यांचा आवडता चॅम्पियन दिसणार नाही, पण त्यांना एक नवीन चॅम्पियन उदयास येताना पाहण्याची संधी मिळेल.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
ही बदलाची प्रक्रिया खेळाला जिवंत ठेवते. त्यामुळे तेजाच्या संभाव्य अनुपस्थितीची बातमी ही या स्पर्धेतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि निकाल बदलू शकणारा घटक आहे. आणि हेच या खेळाचं सौंदर्य आहे.
म्हणजे ही वाघेश्वर केसरी स्पर्धा केवळ बक्षिसांमुळे मोठी नाही, तर प्रस्थापित आणि नवोदितांच्या सहभागामुळे आणि आता तेजाच्या अनुपस्थितीमुळे निर्माण झालेल्या या नाट्यमय अनिश्चिततेमुळे ती अधिकच रोमांचक ठरते.
नाही, आणि या सगळ्याला एका मोठ्या सामाजिक आणि सांस्कृतिक चौकटीत पाहणं गरजेचं आहे.
म्हणजे?
फलटणसारख्या ग्रामीण भागात जेव्हा एवढ्या मोठ्या रकमेची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा होते, तेव्हा ती फक्त एक शर्यत राहत नाही, तो एक मोठा उत्सव बनतो.
उत्सव? त्या एका दिवसाभोवती संपूर्ण गावाची आणि आसपासच्या परिसराची अर्थव्यवस्था फिरते.
हो, खरंय.
लहान मोठे व्यावसायिक, चहा नाश्त्याचे स्टॉल्स, वाहतूक व्यवस्था या सगळ्यांना चालना मिळते. यावर मी असा विचार केला नव्हता. म्हणजे हा फक्त खेळ आणि पैसा नाही, तर तो त्या भागाच्या अस्मितेचा, अभिमानाचा आणि अर्थकारणाचा विषय बनतो.
अगदी. हजारो लोक ही शर्यत पाहण्यासाठी जमतात.
गावागावांमध्ये महिन्याभर आधीपासून यावर चर्चा सुरू असते.
हो हो.
कोणता बैल जिंकणार, कोणत्या गाडीवानाची तयारी चांगली आहे, यावर गप्पांचे फड रंगतात. मुलांसाठी आणि तरुणांसाठी हे खेळाडू हिरो असतात. ही परंपरा या अशा मोठ्या स्पर्धांमुळेच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होते.
खरंय.
त्यामुळे वाघेश्वर केसरी जिंकणं हे केवळ 1 लाख रुपये जिंकणं नाही, तर ती संपूर्ण समाजाकडून मिळणारी प्रतिष्ठा आणि सन्मान मिळवण्यासारखं आहे.
खरंच, ही स्पर्धा म्हणजे केवळ वेग आणि ताकदीचा खेळ नाही, तर त्यात परंपरा, प्रतिष्ठा, पैसा, भावना आणि एका मोठ्या समुदायाचा सहभाग या सगळ्याचे जबरदस्त मिश्रण आहे. तर आजचा चर्चेचा सारांश काढायचा झाल्यास, वाघेश्वर केसरी ही स्पर्धा एक म्हणजे मोठी बक्षिसं, दुसरं म्हणजे ओपन स्वरूपामुळे जमणारे राज्यभरातले खेळाडू आणि तिसरं म्हणजे अनुभवी महारथी व धाडसी नवीन चेहरे यांच्यातील अनोखा संगम यामुळे खास ठरते.
बरोबर.
आणि या सगळ्यात विठ्ठल नाना बुतकरांच्या तेजा या बैलाच्या सहभागाबद्दलची अनिश्चितता या स्पर्धेला एक असं नाट्यमय वळण देते, ज्यामुळे निकालाची उत्सुकता शिगेला पुचलीय.
आणि ही सर्व चर्चा आपल्याला एका मोठ्या विचारप्रवर्तक प्रश्नाकडे घेऊन जाते.
तो कोणता?
या माहितीमध्ये आपण पाहिलं की प्रसिद्ध स्पर्धक आणि बक्षिसांच्या मोठ्या रकमेवर लक्ष केंद्रित केलं आहे, जे स्वाभाविक आहे. पण यातून एक मुद्दा समोर येतो. जेव्हा बैलगाडा शर्यतीसारख्या पारंपरिक खेळांमध्ये इतकी व्यावसायिकता येते, तेव्हा त्या खेळाच्या मूळ आत्म्यावर आणि त्याच्याशी जोडलेल्या समाजावर नेमका काय परिणाम होतो?
महत्वाचा प्रश्न आहे.
परंपरा जपण्याची तळमळ आणि व्यावसायिक स्पर्धेची वाढती मागणी या दोन टोकांमधला समतोल तो कसा साधला जातो, हा एक महत्वाचा प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा.